गेल्या काही दिवसात रस्ते अपघाताचे प्रमाण पुन्हा एकदा वाढले असल्याचे दिसत आहे. दरवर्षी अपघातातील मृतांची, जखमींची यादी प्रसिद्ध होत असते. मात्र अपघाताचे प्रमाण वाढत असताना ते रोखण्यासाठी प्रादेशिक परिवहन विभाग अथवा वाहतूक पोलीस काही ठोस उपाययोजना राबवित असल्याचे कुठेच दिसून येत नाहीये. देशात maharashtra हा अपघाताच्या बाबतीत एक ते पाच क्रमांकात राहिला आहे. अपघात घडला की हळहळ व्यक्त करायची, मदतीचे सोपास्कार पूर्ण करायचे आणि नंतर सारे काही विसरून जायचे असे चालले आहे. आकडेवारीच्या खेळात मूळ विषयाला हात घातला जात नसल्याने अपघाताची संख्या वाढत चालली आहे. अकोला शहरातील ऑटो चालकांसह वाहनधारकांना कुठलेही नियमांचे भान राहिले नसून बेशिस्तपणे अतिक्रमित जागी जिथे जागा मिळेल तिथे आपले ऑटो अथवा वाहने उभे करतात. ऑटो चालक बेभान बेशिस्तपणे ऑटो चालवित असल्याचे नुकत्याच शहरातील नवीन बसस्थानक समोर एसटीला ऑटोने धडक देऊन झालेल्या अपघातावरून चित्र स्पष्ट होत आहे. मात्र या बेशिस्त ऑटो चालकांवर कारवाई करण्यात प्रादेशिक परिवहन विभाग अथवा वाहतूक पोलीस कमकुवत पडत आहेत की काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. अकोला येथील नवीन बस स्थानकासमोर रविवार दिनांक एकोणवीस रोजी दुपारी एक ते दीड वाजताच्या दरम्यान एम एच वीस बी एल अडोतीस साठ क्रमांकाची परिवहन महामंडळाची बस पाथरीवरून अकोला येथे बस स्थानकात प्रवेश करत असताना बेशिस्त ऑटो चालकाने आपली ऑटो क्रमांक एम एच तीस ए ए पंचावन्न अठ्ठावीसने अचानक बस समोर येऊन बसला धडक दिली. यात एस टी महामंडळाच्या बसचे किरकोळ नुकसान झाले तर ऑटोचेही नुकसान झाले. मात्र या अपघातात सर्वत्र बस चालकास दोषी ठरवित होते. येथील काही ऑटो चालकांनी गर्दी करीत बस चालकास विठीस धरत दबाव टाकीत असल्याचे समजले. विशेष म्हणजे नवीन अथवा जुने बस स्थानक परिसरात नेहमीच गर्दी कायम असते, तर या मार्गावर वर्दळचा रस्ता असताना देखील घटनास्थळी एकही वाहतूक पोलीस नव्हते, हे एक विशेष. अकोला शहरात हजारो ऑटो फिरतात, मात्र प्रादेशिक परिवहन विभागाच्या अथवा वाहतूक पोलिसाच्या वतीने या ऑटो चालकाचे परवाने परमिट असून तपासल्या जात नसल्याने ऑटो चालकांची मज्जा वाढली असून चक्क एका परमिटवर तीन तीन जण ऑटो चालवित असल्याचे खळबळजनक माहिती नाव न सांगण्याच्या अटीवर जाणकारांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितली. या बाबतीत वाहतूक पोलिसांना विचारणा केली असता ही जिम्मेदारी प्रादेशिक परिवहन विभागाची असल्याचे, तर प्रादेशिक परिवहन विभागास विचारणा केली तर वाहतूक पोलिसांचे नाव सांगून एकमेकांवर केवळ ढकलाढकली करीत एक एक दिवस काढत पळ काढतात, मात्र जिम्मेदारी कोणीही घेत नसल्याचे दुर्दैवच. या संपूर्ण प्रकाराकडे अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे.
सर, मी पाथरी अकोला घेऊन येत असतो, रोजच येत असतो. तर रोज येत असताना आता म्हणजे इन गेटला बस स्टॉपच्या समोरासमोर माझी बस आतमध्ये मी आतमध्ये घालायची तिथं उभी केली. ट्रॅफिक रिक्षावाला जो अचानक आला आणि उभ्या बसला धडकला. त्याचं लक्ष ते म्हणजे बाजूला होतं. ते असं आज आज नाही म्हणजे रोजच त्रास आहे साहेब आम्हाला रिक्षावाल्यांचा. आणि थोडंफार काही धक्का लागला त्यांचा त्या ग्रुप होतो आणि धमक्या देतात आम्हाला. याला काहीतरी म्हणजे संरक्षण द्यायला पाहिजे की तिथली ट्रॅफिक हटवायला पाहिजे रिक्षावाल्यांचा भरपूरच.
हे जे अकोल्यातली जी समस्या आहे, ऑटोवाल्यांची बेशिस्तपणे चालवतात, तुम्हाला जो त्रास होतो, या संदर्भात तुम्ही तुमचे वाहतूक नियंत्रक असतील किंवा डीएम यांना काही कंप्लेंट केली का?
वाहतूक नियंत्रकांना यांना काहीतरी पर्याय निवडायला पाहिजे, एसटीला अडथळा येऊ नये.
यांच्या यंदापर्यंत तुम्ही काही तक्रार येते केली आहे का? म्हणजे तोंडी असेल
हा, तोंडी सांगितलेलं आहे ना बऱ्याच वेळेस, पण ते त्याचा काही फरक नाही पडलेला.
त्याच्यात तुम्हाला
तर याच्यावर काहीतरी म्हणजे रोजच आहे साहेब. आणि आता उभ्या गाडीला येऊन रिक्षावाला तिकडे बघत होता, येऊन धडकला आणि त्यांचा ग्रुप झाला आणि ते मला दबाव आणायला बघायला. हा, उम- प- पोलीसवाले आले होते ना? नव्हते ना, नव्हते.
कोणी होते का तिथं?
नव्हते. नंतर झाल्याच्या नंतर आले साहेब. मला तर काय आमच्या इकडे कॉन्टॅक्ट नाही, आम्ही बाहेर गावची माणसं ना.